बरं, कारवडी कोणी घेतली? यांचं नाव नाव कोणाचं? तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपल्या अहिल्यानगरमधून कोपरगाव तालुक्यातील आपले प्रसिद्ध युवा शेतकरी सन्मान्य श्री समाधान लक्ष्मण पाटोळे साहेब हे आज लोणी मार्केटमध्ये आपल्याकडे येऊन प्युअर याच्या टॉपच्या या दोन कारवड्या आपल्या शेतकरी मित्रांनी पसंत केलेल्या आहे. कारवडी दाखवा एकदा.
जवळ घ्या बोलायला.
या चला. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले पाटोळे साहेब लाईव्ह व्यवहार करत आहेत. दोन्ही कारवडींचे आम्ही मग त्यांना पंच्याहत्तर सांगितले, सत्तर सांगितले, पण आपले पाटोळे साहेब पंचावन्न म्हणून आम्हाला सत्तावन्न अठ्ठावन्न पर्यंत जोडा मागतात. आता लाईव्ह खरेदी बघा पाटोळे साहेब इकडेच्या आपल्यात काय कोणाला देणं नाही घेणं नाही काहीच नाही. एक असा शब्द बोला, पटलं तर थाप आणून, नाही तर तुमची नोट माझे पंच्याहत्तर आणि सत्तर जाऊ द्या आणि तुमचे सुद्धा सत्तावन्न आणि अठ्ठावन्न हजार रुपये ते सोडून द्या. एक शब्द असा बोला, पटलं तर थाप आणू, नाही तर मग तुमचा पन्नासचा बंडल कितीचा आहे?
पन्नास आहे.
हा, पन्नासचा माग देऊन टाकू. ठेवा सगळ्यांच्या हात घ्या, वर ठेवा वर, हा ठेवा. बोला बरं पटोळे साहेब, तुम्हीच बोला. पटन असं बोला, दुई घरी द्यावे लागतील तुमचे.
तुमचं हा बरोबर, चालेल चालेल.
हा हा आमचे पंच्याहत्तर राहू द्या, तुमचे किती अठ्ठावन्न राहू द्या.
तुमचे राहू द्या, आमचे राहू द्या, अठ्ठावन्न पण राहू द्या.
हा
साठ हजाराच्या आहे ना थाप मारा जोडीला.
जोडीला साठ कमी होते साहेब, बरोबर आहे.
नाही बरोबर वाले, बरोबर वाले.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले समाधान पाटोळे साहेब यांच्या शब्दाला मान देऊन एकच नंबर क्वालिटीच्या ह्या पंच्याहत्तरचा जोडा आम्ही आपल्या पाटोळे साहेबांना पंच्याहत्तरचा जोडा साठ हजार रुपयाला देत आहोत. मारू थाप मारा तुम्हीच जोराने ओरडून मारा.
मारा
हा उई म्हणा, उई. एक दोन, इकडे वड वड इकडे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, इकडे बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे वाघच लागतात. एकच नंबर क्वालिटीची आजची आपल्या पाटोळे साहेबांची खरेदी. मारू थाप.
मारा.
असं सरळ वडू एकदा. चल रापदी थांब फिरव. कारवाडी पा काठोटी घोड्या टाईप नाद नाही करायचा वासरांचा. पंच्याहत्तरचा जोडा आपल्या पाटोळे साहेबांना साठ हजाराला. हट. बांधव टाकू टाकू सगळ्यांचे चेहरे.
वेळेस काम करतो गांधीला लय वेळेस काम.
संभाजीनगरचे धन्यवाद सरांवर मग
हा, संभाजीनगर. लय लय वेळेस काम करतो काय.
वस्तू कशा वाटल्या साहेब सांगा आपल्या शेतकरी मित्र.
नाही, छान, एकदम सुपर सुपर एकदम.
हा कुठून आले? संभाजीनगर.
संभाजीनगर गांधीला.
तर. अलीकडे ये अलीकडे.